Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
महामार्गावरून प्रवास करताय सावधान, खड्डेच खड्डे, NHAIचे दुर्लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील बहुतांश राष्ट्रीय महामार्गावर खड्डेच खड्डे पडले आहेत. सोलापूर ते पुणे हा महामार्ग विचार करताय या महामार्गावर तीन ठिकाणी सध्या उड्डाणपुलाची कामे सुरू आहेत. अनगर फाटा, यावली, शेटफळ या ठिकाणी उड्डाणपुलांचे काम सुरू आहे. मात्र तिथल्या डाव्या आणि उजव्या बाजूवर असलेल्या सर्व्हिस रोडवर प्रचंड मोठे खड्डेच खड्डे पडले आहेत. त्यामुळे या महामार्गावरून प्रवास कंटाळवाणा बनला आहे. एका ब्रिजचे काम सुमारे 40 ते 50 कोटी रुपयांच्या आसपास आहे. मात्र ज्या कंपनीने हे काम घेतले त्या कंपनीकडून सर्व्हिस रोडवरील खड्डे बुजवण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी या बाबीकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे मोहोळ शहरात नव्याने उभारलेल्या उड्डाणपुलावर देखील वर्षभराचा कालावधी लोटला नाही तोपर्यंतच खड्डे पडल्याचे दिसून येत आहेत. सोलापूर ते पुणे या राष्ट्रीय महामार्गावरून दररोज सुमारे 50,000 वाहने धावत आहेत. उड्डाणपुलांचे रखडलेले काम, अत्यंत खराब झालेला सर्व्हिस रोड, त्यामुळे टोल देणारे वाहनधारक वादावादी करतायत. याकडे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे बनले आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात काल दिवसभर कुठे हलका तर कुठे मोठा झाला पाऊस. मात्र रात्री 10 वाजता पावसाची दमदार हजेरी. उजनी धरणातून भीमा नदीत आज सकाळपासून सोडले 5000 क्युसेक, तर सीना कोळेगाव प्रकल्पातून सीना नदीत सोडले 2100 क्युसेक एवढ्या वेगाने पाणी. शेतकऱ्यांना मदत करा, अन्यथा निवडणूक होऊ देणार नाही, मनोज जरांगेंचा राज्य सरकारला इशारा. सांगलीचे इस्लामपूर आता ईश्वरपूर, केंद्र सरकारची नामांतराला मान्यता, राज्य सरकारला अधिकृत पत्र प्राप्त, स्थानिकांची जुनी मागणी मान्य. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीवर वारंवार संशय घेतल्यामुळे पिंपरी चिंचवडमधील मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी नकुल भोईर यांचा पत्नीने गळा दाबून केला खून. पत्नी चैतालीला पोलिसांनी केली अटक.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर केला मनी लॉन्ड्रिंगचा आरोप. म्हणाले, मोहोळ यांच्या संपत्तीत 400 टक्क्यांची वाढ. दिव्यांग विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी घेतला धडाकेबाज निर्णय. दिव्यांग व्यक्तींसाठी काम करणाऱ्या संस्थांसाठी आता नोंदणी करण्यात आली अनिवार्य. जतमध्ये राजकारण तापले. राजाराम बापू पाटील साखर कारखान्याचे नाव रातोरात बदलले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत सोमवारी होणार ठाकरे शिवसेनेचा निर्धार. कुख्यात गुंड निलेश घायवळचा पासपोर्ट अखेर रद्द. पासपोर्ट प्रदेश कार्यालयातून ऑर्डर जारी. पोलिसांच्या अहवालानंतर निर्णय. दिवाळीमुळे पुणे शहरातील वायू प्रदूषण वाढले असून हवेची गुणवत्ता खराब झाली आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी आता पुणे महापालिकेकडून फॉग कॅनॉलचा वापर येत्या गुरुवारपासून सुरू होणार. चंद्रशेखर बावनकुळेंची काँग्रेसवर टीका. म्हणाले, RSSवर बंदी घालण्याची मागणी करणारे राष्ट्रद्रोही. राष्ट्रनिर्माण कार्य करणारी RSS ही प्रमुख संस्था. लाडकी बहीण योजनेत 164 कोटींचा घोटाळा सरकारी यंत्रणा आणि राजकीय वरदहस्ताशिवाय शक्य आहे का? आदित्य ठाकरेंचा सवाल. आम्ही महायुतीत राहूनच निवडणूक लढवणार. कोणी जास्त खुमी दाखवली तर धनुष्यबाण कसा चालतो ते दाखवू, उदय सामंतांचा इशारा.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. Mobile 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
मुंबई पुणे द्रुतगती मार्ग लवकरच 10 पदरी, PMRDC सरकारकडे पाठवणार प्रस्ताव. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं खळबळजनक वक्तव्य. कार्यकर्त्यांचे मोबाईल सर्व्हिलन्सवर टाकलेत. भंडाऱ्यातील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर सर्व्हिलन्सवर कार्यकर्त्यांनी बंडखोरी केल्यास नेत्यांचे दार बंद, भाजप कार्यकर्त्यांना इशारा. कफ सिरपवर केंद्र सरकारची नवीन नियमावली, सरकारकडून कडक पावले. आंध्र प्रदेशात धावत्या बसला आग, 20 जिवंत जळाले. दुचाकी धडकून बसच्या इंधन टाकीवर आदळल्याने आग भडकली, 40 प्रवासी होते स्वार. नरेंद्र मोदींचा स्वदेशी नारा, जनतेला लिहिले खुले पत्र. सर्व भाषांचा आदर करा, स्वच्छता, योगासने, आहाराचे पालन करा, एक भारत श्रेष्ठ भारतसाठी एकजुटीने प्रयत्न करा, असा दिला संदेश.
Kia. Movement that inspires.
केंद्र सरकारने 2022 मध्ये जाहीर केलेल्या अग्निवीर या योजनेत लवकरच मोठा बदल होणार. ज्यांनी 4 वर्षे सेवा पूर्ण केली त्या जवानांपैकी 25% जवानांना सैन्यात कायम केले जाणार. 28 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर या कालावधीत चेन्नई आणि मदुराई येथे होणाऱ्या हॉकी विश्वचषक स्पर्धेतून पाकिस्तानने काढला पळ. आशियाई कप क्रिकेट स्पर्धेत भारताने पाकिस्तानबरोबर अंतर राखले आणि खेळाडूंशी देखील हस्तांदोलन केले नाही. शिवाय मोहसिन नकवी यांच्याकडून ट्रॉफी देखील स्वीकारली नाही. याचा राग आल्याने आता पाकिस्तानने वर्ल्ड कपमधून आपले नाव काढून घेतले. युक्रेनमधील युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेने रशियाच्या 2 सर्वात मोठ्या तेल कंपन्यांवर लादले निर्बंध. यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर तेलाच्या किमती 5% वाढल्या. अमेरिकेने निर्बंध लादले तरी काहीही फरक पडणार नाही, रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा दावा. मात्र ट्रम्प म्हणतायत रशियाला 6 महिन्यानंतर परिणाम दिसतील.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.